Audio Jungle.
मी प्रथमतः लोकप्रिय न्यूज सह्याद्री यूट्यूब न्यूज चॅनलचा मी आमच्या राष्ट्रमाता इंदिरा गांधी सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने स्वागत करतो. सर, अ, दिनांक सहा बारा दोन हजार पंचवीस रोजी अ, काही अज्ञात लोकांनी ज्या दिवशी दुःखाचा दिवस असतो बाबासाहेब आंबेडकरांचा, तो जगभर मानला जातो, त्या त्याच्यावर आम्ही विनम्र अभिवादनचा कार्यक्रमाचा मजकूर लिहिलेलं होतं. त्याच्यावर बोर्डावर काही अपरिचारिक लोक त्यांनी येऊन ते बोर्ड काढून बाबासाहेबाच्या नावाला पुसण्याचं काम केलेलं आहे. असं जर होत असेल तर ह्या देशात फार मोठा दंगल पेटण्याचं काम होईल. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की की असं होता कामा नये. ज्या बाबासाहेबाला देश मानतो, जग मानतो, तुम्ही मानतो, आम्ही त्या वार्ताफलकवर, आमच्या राष्ट्रमाता इंदिरा गांधी सार्वजनिक वार्ताफलकवर संस्थेच्या विषय संबंधी मजकूर आम्ही लिहित असतो. संस्थेची मिटिंग, लोकप्रिय नेत्याचे कार्यक्रम किंवा महानगरपालिकेचे जे काय कार्यक्रम असतील, कोरोना महामा कोरोना सारख्या भयंकर रोगामध्ये आम्ही इथं शिबिर ठेवून अनेक गोरगरिबांना आमच्या संस्थेमार्फत फायदा मिळवून दिलेला आहे मोफतमध्ये. तसे टी बी संबंधी विषय असू दे किंवा चालूमध्ये लाडकी बहीण योजनेचा आम्ही आमच्या संस्थेमार्फत आम्ही गोरगरीब लोकांना लाभ मिळवून दिलेला आहे. व इतर सध्या बी आत आपण बघू शकता की शिबिर चालू आहे, इथले त्या शिबिराचा गोरगरिबांना इथं फायदा होत असतो. पण काही विद्रदोषी लोक त्यांच्या ज्यांना लिहिता वाचता येत नाही, मी जर हे केलो, मी जर हे पाडलो, मी जर हे तोडलो तर मी लय मोठा दादा आहे असं त्यांना भास होतं. मी त्यांना असं म्हणतो, चुकीचं काम पहिल्या वेळी सोडून दुसऱ्या वेळी करता येत नाही, चांगलं काम तुम्ही हजार वेळी कर करू शकता. म्हणून मी तुम्हाला प्रशासनाला व पत्रकाराला नम्र विनंती आहे, हे जे काय बाबासाहेब आंबेडकरच्या नावाला पुसण्याचा जे प्रयत्न झालेला आहे ते तसं होता कामा नाही. मी आमच्या राष्ट्रमाता इंदिरा गांधी सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आणि पत्रकार साहेब आपण आला, आमचं मुलाखत घेतलं, मी तुमचाही अभिनंदन व धन्यवाद व आभार मानतो.
आपली प्रमुख मागणी काय आहे?
आमची प्रमुख मागणी ही आहे की जे कोणी या बाबासाहेब आंबेडकरच्या नावाला पुसण्याचा प्रयत्न केलेला आहे वार्ताफलकच्या माध्यमातून म्हणा, आप त्यांच्यावर शासनाने किंवा प्रशासनाने जे काय बेकायदेशीर लोक आहेत त्यांच्यावर कडक ते कडक कारवाई व्हावी.
आपण संबंधित कृतीसाठी जेल रोड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार.
आम्ही पत्रव्यवहार करणार आहे. आज शनिवार रविवार सुट्टी होती ऑफिसली. आज आम्ही प्रशासनाला व महानगरपालिकेला व पोलीस आयुक्तला मी निवेदन देणार आहे या संबंधी.
व व तसेच पुढे आमची संस्था हे राष्ट्रमाता इंदिरा गांधी सार्वजनिकच्या नावाने आम्ही चालवतो. ज्यांनी देशासाठी बलिदान दिले, ज्यांनी देश चालवण्याचा प्रयत्न केला व त्या बोर्डावर आम्ही आमचे नेते मान्य खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या नावाचा सुद्धा उल्लेख आहे. तुम्ही एक नुसतं बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न पुसता आमच्या इंदिरा गांधीच्या नावाला सुद्धा तुम्ही हे पुसण्याचं काम केलेलं आहे व आमच्या नेते आम खासदार प्रणितीताई शिंदे यांच्याही नावाला आपण पुसण्याचं काम केलेलं आहे. मी तुमचा निषेध करतो आमच्या संस्थेच्या वतीने.